नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज वाघजाई माता केसरी भव्य दिव्य ओपनचं मैदान घोटावडे म्हात्रेवाडी येथे संपन्न झालं आहे. मित्रांनो, या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका दशमिंद केसरी bakasur आणि साम्राज्य हा घरचा साज पळाला. मित्रांनो, गटाला जबरदस्त असा स्पीड लागला होता या गाडीला. त्याच्यानंतर मित्रांनो, प्रेक्षकांना आतुरता होती ती सेमी क्रम सेमीची सेमी क्रमांक चारमध्ये मित्रांनो साम्राज्याची आणि bakasurची गाडी तास क्रमांक पाचवरून लागली होती. आणि मित्रांनो, या सेमीमध्ये हरण्याविरुद्ध bakasur ही एक काटाकीर लढत आपल्याला बघायला भेटली. परंतु मित्रांनो, शेवटी निकाल घेतला तो दशम हिंद केसरी bakasur आणि साम्राज्याने. आणि आता मित्रांनो, गाडी फायनलसाठी पात्र झाली आहे. मित्रांनो, साम्राज्याने सुद्धा मित्रांनो आज फायनलचा गुलाल घेतला आणि गाडीवरती होते वैभव मामा, त्याने सुद्धा जबरदस्त अशी गाडी हाकलली. तर मित्रांनो, खरंच bakasurने आज साम्राज्याला मित्रांनो गुलाल दिला, कारण आपण बघायला गेलो तर दोन्हीसुद्धा एकाच घरचे साज आहेत आणि जबरदस्त असे पळतात. आणि मित्रांनो, साम्राज्य पण जबरदस्त असा स्पीड आहे साम्राज्याला आणि आज त्यांनीसुद्धा मित्रांनो दाखवून दिलं. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि साम्राज्य आणि bakasurला फायनलसाठी खूप खूप शुभेच्छा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.